नमस्कार मित्रांनो, मी संभाजी आळंजकर तुमच्या सर्वांचं स्वागत करतो ई स्वयं अकॅडमी या यूट्यूबच्या आपल्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती. तलाठी भरतीसाठी Math + Reasoning हा सब्जेक्ट मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. खूप साऱ्या मित्रांचं बेसिक खूप वीक असतं, म्हणजे सरावच करत नाही. मुलं मुलं काय होतं, घाबरतं या विषयाला, भीती असते एक मनामध्ये. आपल्याला ती भीती दूर करायची. भीती दूर का करायची? कारण आपल्याला तलाठी भरतीमध्ये किंवा येणाऱ्या सरळ सेवेमध्ये कुठल्याही एक्झाममध्ये आपल्याला जर आउट ऑफ मार्क मिळवायचे तर तुम्हाला या गोष्टी करणं गरजेचं आहे. ओके, तर त्या कशा करायच्या, कसं बेसिक सुरुवात कशी करायची बिगिनर्सने, ते आपल्याला बघायचं आहे. खूप साऱ्या विद्यार्थ्यांच्या मागणी होती की बिगिनर्स म्हणजे जे नवीन मुलं आहे यांच्यासाठी तयारी कशी करायची, एक याच्याबद्दल एक माहिती मस्त व्हिडिओ बनवा. आपण त्यासाठी ही माहिती तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. बघा, talathi bharti दोन हजार सव्वीसची आपली बॅच आहे. फीस आहे नऊशे नव्याण्णव rupees plus G S T, बारा महिन्याची व्हॅलिडिटी. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ॲपची लिंक आहे किंवा यूट्यूब आपल्या ॲप्लिकेशन प्ले स्टोअरवर जाऊन तुम्ही ई स्वयं अकॅडमी हे ॲप डाउनलोड करून ही बॅच परचेस करू शकता. काही जर अडचण आली तर सत्तर सहासष्ट एकशे पंचावन्न तीनशे पंचावन्न हा आपला संपर्क क्रमांक आहे, नक्की संपर्क करा, तुम्हाला सर्व मदत केली जाईल. ओके, चलो बघा, बिगिनर्स विद्यार्थी अंकगणित असं कोणी नाही की गणित हा विषय त्याला माहीत नाही, माहिती असते, परंतु पहिल्यापासून काय असतं, एक भीती बसलेली असते मनामध्ये गणिताबद्दल. तर ती भीती आपल्याला दूर करायची, कारण करावीच लागणार आहे. जर आउट ऑफ मार्क मिळवायचे, गणितामध्ये तुम्हाला व्यवस्थित मार्क मिळून जर पोस्ट काढायची असेल तर गणित आणि एक इंग्लिश हे दोन सब्जेक्ट आहे. आता इंग्लिशबद्दल अमोल सर बोलतीलच, आपल्याला विषय आहे अंकगणिताचा. जर तुम्हाला या गोष्टीची भीती मनातून काढायची असेल तर तुम्हाला बेसिकपासून तयारी करणं गरजेचं आहे. ओके, बघा, पहिली गोष्ट काय, मनाची तयारी करायची. अभ्यास तर करायचा, आपल्याला मनाची तयारी करायची की मी गणितात परफेक्ट आहे हे स्वतःला सांगायचं आणि मी या गोष्टी करणार. मग बेसिक तयारी सगळ्यात पहिले मी तुम्हाला सांगितलं होतं एक ते वीसपर्यंत, एक ते वीसपर्यंत पाढे पाठ करायचे, वर्ग पाठ करायचे. याला ऑप्शन नाही बरं का, याला कुठली ट्रिक नाही, काही नाही, तुम्हाला या गोष्टी पाठच करायच्या. यांनी करून काय होतं, तुमचा वेळ वाचतो. नेक्स्ट, तलाठीमध्ये काय Math आणि Reasoning याचे जे क्वेश्चन असते ना, आता exam M P S C घेते की टी सी एस घेते हा मुद्दा बाजूला ठेवा. एम पी एस सीने घेतलं तरी मॅथच असतं, टी सी एसने घेतलं तरी मॅथच असतं. थोडंफार एखादं टफ लेवल वा टफ लेवलचे क्वेश्चन विचारतील एम पी एस सीने जर घेतलं तर. टी सी टी सी एससुद्धा टफच विचारते. जर तुम्ही पी वाय क्यू बघितले असतील <clears throat> तर तुमच्या लक्षात आलं असेल की मॅथ रिजनिंगचे क्वेश्चन टफच असतात, वेळ खाऊ असतात. प्रॅक्टिस जर व्यवस्थित केली तर तुम्ही ते व्यवस्थित सॉल्व्ह करू शकता. ओके, बेसिक कन्सेप्ट क्लिअर असलेले विद्यार्थी पुढे जातात. बेसिक कन्सेप्टनं काय होतं, छोटे छोटे प्रश्न असतात बघा, वन लाईनर असतात, बेरीज वजाबाकी किंवा बॉडमासवरचा एखादा प्रश्न असेल किंवा वयवारीचा प्रश्न असेल, टक्केवारीचा प्रश्न असेल, एकदम सोपा असतो, परंतु तुम्हाला त्याचा फॉर्म्युला माहीत नसतो नवीन मुलांना. बट ज्याचे बेसिक तयारी आहे तो काय करतो, एक फास्ट दहा ते पंधरा सेकंदामध्ये उत्तर काढतो आणि तो पुढे जातो. एका प्रश्नावरती किमान तुम्ही बघा, एका प्रश्नावरती तुमच्या पुढं किमान एक ते दीड हजार ते दोन हजार मुलं तुमच्या पुढे निघून जातात. मग ते एका प्रश्नाची आणि म्हणजे ते एक ते दोन मार्कची काय व्हॅल्यू असते, ज्यावेळेस रिझल्ट येतो ना त्यावेळेस कळतं. त्यामुळे तयारी अशी करायची की बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत सोपा प्रश्न असो टफ असो सगळे प्रश्न सॉल्व्ह झाले पाहिजे अंकगणिताचे. बाकी जी एस जी केचं ठीक आहे, तुम्हाला एखादं गोष्ट त्याला मर्यादा नसते जी एस जी केमध्ये, कुठलाही प्रश्न काही विचारू शकते, परंतु हे आपल्या हातचे मार्क आहे ना, हे जाऊ द्यायचे नाही, लक्षात ठेवा. गणितात काय महत्त्वाचं आहे, वेग, स्पीड आणि ॲक्युरसी. स्पीड आणि ॲक्युरसी खूप महत्त्वाची. हे कधी येईल, म्हणजे बेसिक कन्सेप्ट क्लिअर झाल्यानंतर आणि खूप सारा पी वाय क्यूचा सराव केल्यानंतर. नेक्स्ट, बिगिनर जरी असेल तुम्ही, नवीन विद्यार्थी आहे, स्पर्धा परीक्षा क्षेत्रामध्ये नवीन आहे, एक हार्ड जस्ट तुमचं ग्रॅज्युएशन तुम्ही पास आउट झाले मागच्या जून जुलैमध्ये आणि आज तुम्ही जर स्पर्धा परीक्षेची सुरुवात केली तर खूप काही अवघड नाही आहे. तीन ते चार महिन्यामध्ये तुम्ही व्यवस्थित पूर्ण syllabus कव्हर करू शकता. या अगोदरचा आपण व्हिडिओ बनवला आहे की प्रत्येक टॉपिकला डे वाईज तुमचा टाईम टेबल कसा असेल, शेड्यूल कसा असेल, त्या हिशोबाने आपला स्वतःचा टाईम टेबल ठरवा आणि तसा अभ्यास करा. ओके, बघा <clears throat> गणितचे काय करायचं आपल्याला, सोप्यापासून अवघडपर्यंत जायचं. डायरेक्ट जरा एखादा हार्ड विषय सुरू केला तर तुम्ही लगेच पुस्तक बंद करून टाकता की नको हे, लगेच टफ, एखादा टफ असला प्रश्न क्वेश्चन आपण लक्ष देत नाही त्याकडे, टफ असल्यामुळे भीती असते मनामध्ये. त्यासाठी काय करायचं, जे सोपे विषय आहे ना ते अगोदर घ्यायचे. सोपे विषय काय आपला, यातला पहिला टप्पा आहे संख्या पद्धती, लसावी मसावी, विभाज्यतेचे नियम, कसोट्या, सरळीकरण, बॉडमासचे रूलचे प्रश्न, भिन्न, हे बघू आपण पुढं, दशांश अपूर्णांकाचे प्रश्न, टक्केवारी, हे जे एवढे टॉपिक आहे ना हे बेसिक आहे. यावर तुम्ही चाळीस टक्के तुमचं मॅथ यावर कव्हर होतं, चाळीस टक्के मॅथ तुमचं यावर कव्हर होतं. नेक्स्ट काय, दुसरा टप्पा, जे हार्ड टॉपिक असताना टफ लेवलचे, ठीक आहे, तो झूम करू आपण. दुसऱ्यामध्ये काय, प्रमाण, सरासरी, नफा तोटा, सरळ व्याज, चक्रवाढ व्याज, वेग वेळ, वेळ वेळ अंतर, वेळ अंतर, भागीदारी, मिश्रण, क्षेत्रफळ, हे भूमितीचे प्रश्न. हे प्रश्न हे काय हे थोडे टफ लेवलचे. इथं तुमचा हे स्कोरिंग सब्जेक्ट आहे. इथं काय होतं, जे सिरियसली अभ्यास करणारे मुलं आहे ना ते इथं मार्क घेऊन जातात आणि जे वरवर अभ्यास करणारे ते इथं गोंधळता, हा प्रश्न मागं सोडून देता. <clears throat> तीस मिनिटाचा वेळ असतो, तीस मिनिटामध्ये पंचवीस प्रश्न, हे तुमचा block A B C D block असता. जर एका एखादा प्रश्न तुमचा मागं राहिला, आपण जर भीती असली मनामध्ये आपण त्याला सॉल्व्ह करत नाही, तसंच पुढच्या ब्लॉकमध्ये जातो. मग हा साधा सोपा प्रश्न तुमचा मागं राहून जातो. आणि ज्याला हा प्रश्न येतो, ज्याच्या कन्सेप्ट क्लिअर आहे, तो काय होतो, इथं प्लस होतो ना तुमच्यापेक्षा, साहजिक तुमच्यापेक्षा एक मार्क पुढे गेला म्हणजे तो गेला वरती पोस्टला दावेदार तो झाला, हो की नाही. <clears throat> बघा बुद्धिमत्तेचा पहिला टप्पा एकदम सोपे घटक बुद्धिमत्तेमध्ये. आता बुद्धिमत्ता पूर्ण सोपं आहे, खूप काही अवघड नाही आहे. बुद्धिमत्ताचे जे टफ क्वेश्चन आहे, कोडिंग डिकोडिंग किंवा पझल, सिटिंग अरेंजमेंट, हे जे टफ क्वेश्चन आहे ते आपल्याला बऱ्यापैकी वेळ खाऊ प्र प्रश्न असतात. त्याला खूप सारा जर सराव केला आणि एक स्वतःची स्पेसिफिक मी सांगतो ते किंवा कुठल्या एका सरांनी सांगितलं असेल त्या ट्रिक तुम्ही वापरू शकता किंवा स्वतःची काही एखादी ट्रिक वापरून स्वतःचा एक पॅटर्न तयार करू शकता का ठीक आहे, मला कुणी काही सांगू, मला या पद्धतीने सोपं वाटतंय, मी या पद्धतीनं सोडवणार आहे, अशा पद्धतीनं. ओके, बघा ऑड वन आउट, अंकमालिका, संख्यामालिका किंवा एक तुम्हाला घटक दिले जातील त्यातून वेगळं पद ओळखायचं. नंतर आहे संख्या श्रेणी, अक्षर श्रेणी, ॲनालॉजी, वर्गीकरण, कोडिंग डिकोडिंग. हे काय हे सोपे पद्धत, सोपे टॉपिक. एवढे सोपे टॉपिक म्हणजे किमान पन्नास टक्के तुमचा syllabus इथं कव्हर होतो याच्यामध्ये, सोप्यामध्ये. नेक्स्ट यामध्ये दुसरा जो टप्पा आहे टफ लेवलचे क्वेश्चन, वेळ खाऊ प्रश्न आणि हमखास ज्याचा सिरियसली अभ्यास आहे त्यांचेच प्रश्न बरोबर आहेत बऱ्यापैकी. दिशाज्ञान, रक्तसंबंध, मिसिंग नंबर, मिसिंग नंबर माहिती आहे ना, ठीक आहे, आपण syllabus च्या वेळेस पुढे बघूच. घड्याळ, दिनदर्शिका, सिलॉलिझम, आरसा आणि पाण्यातील प्रतिमा आणि आकृतीची श्रेणी, एक वेगळी आकृती किंवा नेक्स्ट आकृती कशी येईल त्या पद्धतीचे प्रश्न यामध्ये असतात. ओके, नेक्स्ट बघा दररोजचा टाइम टेबल. आता एक आपण काल व्हिडिओ टाकला आहे तो पण बघून घ्या की टाइम टेबल तुमचा कसा असायला हवा. डेली <clears throat> दोन तास, दोन तास पाहिजे, गणिताला एक तास, रिजनिंगला एक तास. तीस मिनटं तुम्हाला कन्सेप्ट, टॉपिकचे कन्सेप्ट क्लिअर करायचे टॉपिक वाईज. त्याचे तीस मिनटं नेक्स्ट त्या टॉपिकवरचे पी वाय क्यू शोधायचे. कुठला एक पी वाय क्यूचं ॲनालिसिसचं बुक घ्या, त्यामधून त्यामधून त्या टॉपिकवरचे क्वेश्चन बघा आणि कसे क्वेश्चन आले ते बघायचं. रिजनिंगचं सेम तीस मिनटे ट्रिक्स, टॉपिक्स वगैरे कव्हर करायचं. त्यानंतर त्या टॉपिकवर आलेले तीस मिनटं तुम्हाला डेली पी वाय क्यू करायचे. Math reasoning, math reasoning आणि करंट अफेअर V I P subject daily करायचे. कालचा व्हिडिओ बघून घ्या, याबद्दल सांगितलं मी तुम्हाला. हे ते तीन सब्जेक्ट हे तुम्हाला डेली करणे, नो ऑप्शन. ओके, <clears throat> next बघा, बिगिनर जे नवीन विद्यार्थी ते काय करता बघा, व्हिडिओचं ऑनलाईन लेक्चरचं खूप सारं म्हणजे सध्या जो जमाना आहे, सध्या हा जो एरा सुरू आहे तो ऑनलाईनचा जमाना आहे. तर मग फक्त असं नका करू की फक्त व्हिडिओज बघा. आज सपोज आमचा तुम्ही क्लास लावला तर फक्त व्हिडिओज बघत बसायचं का? नाही, फक्त व्हिडिओ बघत बसायचं नाही, तर तुम्हाला स्वतः पेपर पेन घेऊन प्रॅक्टिस करणे. फक्त बघून तुम्हाला त्यावेळेस वाटतं की अरे यार सरांनी असं सांगितलं, सोपं वाटतंय, मग प्रॅक्टिस जर नाही केली तर पेपरला गेल्यानंतर तो प्रश्न तुम्हाला सुटतच नाही. असं तुम्ही या पद्धतीचे प्रश्न जरी खूप सारे पाहिले असेल, फक्त बघून अभ्यास होत नाही. नोट्स बनवण्यात वेळ वाया घालवायचा नाही. नोट्स बनवण्यात मॅथ रिजनिंगच्या नोट्स नोट्स नसताच, याच्या नोट्स बनवायच्या नाही, यात वेळ वाया घालवायचा नाही. एकाच टॉपिकवर काय करायचं, वारंवार एकच टॉपिक घेऊन बसायचा. आपल्याला एखादा टॉपिक सोपा वाटला मग तोच घेऊन बसायचा का? बाकीचे टॉपिक्स पण आहे ना. टेस्ट सगळ्यात महत्त्वाची, टेस्ट देत नाही मुलं, टेस्ट देणं गरजेचं आहे. स्वतः काय इम्प्रूव्हमेंट होते ते टेस्टमध्ये कळतं. कुठला कुठला टॉपिक तुमचा मागं राहिला, तो प्रश्न कुठला तुम्हाला जमत नाही, कुठल्या टॉपिकचा एखादा प्रश्न हार्ड गेला, ते कधी कळतं तुम्हाला? टेस्टमध्ये कळतं. त्यासाठी टेस्ट द्यायच्या. शॉर्टकट आधी शिकणे ही सर्वात मोठी चूक आहे. आपण काय करतो, वयवारीचे शॉर्टकट लगे यूट्यूबला सर्च करा, वयवारीचे शॉर्टकट सांगा किंवा वेगवेगळ्या अंतरचे शॉर्टकट सांगा. बट शॉर्टकट कधी उपयोग येत्या, ज्यावेळेस तुमच्या कन्सेप्ट क्लिअर असत्या त्यावेळेस तुम्हाला शॉर्टकट उपयोग येत, हे लक्षात ठेवा. मग काय करायचं, पहिले शॉर्टकट नाही, पहिले कन्सेप्ट कन्सेप्ट क्लिअर करायचा, नंतर शॉर्टकट बघायचं. शॉर्टकट फक्त कन्सेप्ट नंतरच शिकायचं, हेच सांगितलं वरती. काय करायचं, ज्यावेळेस तुमच्या कन्सेप्ट क्लिअर होत असेल, झाले असेल, त्यानंतर शॉर्टकट शिकायचं. ओके, नेक्स्ट, तलाठी भरतीसाठी जे मॅथ आहे हे चार पायऱ्यांचा अभ्यासाचं मॉडेल आपण बनवलेलं आहे आपल्या पद्धतीनं. पहिले कन्सेप्ट क्लिअरिटी, तुमच्या ज्या कन्सेप्ट आहे त्या कन्सेप्ट क्लिअर झाल्या पाहिजेत, मेन गोष्ट. सेकंड आहे बेसिक क्वेश्चन, बेसिक लेवलचे साधे साधे प्रश्न, बॉडमासवरचे, संख्या पद्धतीवरचे, अंक संख्याश्रेणी, अंकश्रेणी, या गोष्टी तुमच्या बेसिक क्लिअर झाल्या पाहिजेत. नंतर मॉडरेट लेवलचे, टी सी एस लेवलचे जे क्वेश्चन आहे ते आपण घेणार आहोत तुमच्यासाठी. ज्यावेळेस बेसिक क्लिअर होतं ना, तर मग त्याचाच बेसवर तुमचे मॉडरेट टफ लेवलचे क्वेश्चन तुम्हाला इझी जातात. नंतर काय, टाइम टेस्ट. एक प्रश्न तुमचा तीस सेकंदामध्ये झालाच पाहिजे मॅथचा. रिजनिंगला एखादा क्वेश्चनला टफ लागू शकतो. हे तीस सेकंदाच्या ऐवजी दहा सेकंद किंवा पंधरा सेकंदापर्यंत वेळ तुम्हाला कमी करायचा आहे. हे कधी होईल, सरावानंतर.
हा जो वाचलेला वेळ आहे तो कुठं याचा कुठं वापर होतो तुम्हाला, तो होतो रिजनिंगमध्ये पझलचे क्वेश्चन किंवा सिटिंग अरेंजमेंट क्वेश्चन ते सॉल्व्ह करताना उरलेला वेळ तुम्हाला तिकडं वापरायचा आहे. हो चालतं ना, अशा पद्धतीने अभ्यास करायचा. <clears throat> बघा रिजनिंग सोपं कसं करायचं, बेसिक गोष्टी प्लस मायनस गुणिले भागिले स्क्वेअर क्यूब या गोष्टी समजून घ्यायच्या. बघा ज्यावेळेस नातेसंबंधाचे क्वेश्चन असतात, ए अधिक बी म्हणजे ए हा बीचा पती, मग इथं प्लस मायनस की प्लस आहे का गुणिले, घाई गडबडीमध्ये आपण काय करतो, स्क्रीनवर क्वेश्चन असतो, आपल्याला वेळ कमी असतो, मग घाई गडबडमध्ये ह्या गोष्टी आपण मिस करतो, या मिस करायच्या नाही. डायरेक्शन टेस्ट याच्या तुम्हाला माहिती ना, शॉर्टकट लक्षात ठेवायचं. बघा उत्तर दक्षिण पूर्व पश्चिम कसं लक्षात ठेवायचं काय ते तुम्ही एक स्वतःची ट्रिक्स बनवा. हे आ आग्नेय दक्षिण नैऋत्य पश्चिम वायव्य उत्तर ईशान्य या दिशा तुमच्या पाठच पाहिजे, काहीतरी ट्रिक्स बनवायच्यासाठी. ओके, एक सोपी ट्रिक्स सांगू सांगतो बघा. हे काय आग्नेय, इथून सुरुवात करायची, उत्तर दक्षिण आपल्याला माहीत असतं. एक होता आदन, काय होता आदन, हे व्यक्तीचं नाव आहे. तो वाजित होता पवा, हा पवा कसा उ ई पू, उ ई पू. ही माझी ट्रिक्स आहे, तुम्ही स्वतः बनवू शकता. बट या गोष्टी करायच्या, ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात या बार बार तुम्हाला लिहायची गरज नाही पडत किंवा विचार करण्याची गरज नाही पडत, असे प्रश्न तुमचे तिथं सॉल्व्ह होतात. ब्लड रिलेशनमध्ये जनरेशन चार्ट खूप महत्त्वाचा आहे. जनरेशन चार्ट काय करायचं, स्वतःच्या फॅमिलीचं <clears throat> generation chart तयार करायचं. तुम्ही आहे, तुमचा भाऊ आहे, बहीण आहे, ओके, नंतर तुमचे आईवडील, आजी आजोबा, काका, मावशी, अशा पद्धतीनं सर्वांची नावं लिहून एक स्वतःचा एक जनरेशन चार्ट तयार करायचा, जेणेकरून काय होईल, ज्यावेळेस क्वेश्चन तुम्हाला येतो ना तर या गोष्टी तुम्हाला लगेच कळतात की कोण कोणाचा कोण आहे. अशा पद्धतीने प्रश्न जे असतं ना लगेच लक्षात येतो. नॉन व्हर्बल क्वेश्चनमध्ये लेफ्ट राईट फ्लिप नव्वद टक्के टर्न एक असतं ना, सचिन उत्तरेकडे गेला नव्वद टक्के सॉरी नव्वद अंशात कोणातून तो डावीकडे वळला, तीस मीटर गेला, दहा मीटर डावीकडे वळला, या गोष्टी लक्षात ठेवायच्या. <clears throat> नेक्स्ट, तयारीला जर तुम्ही झिरोपासून सुरुवात करताय, बेसिकपासून पाढेपाठ करण्यापासून जर सुरुवात करत असाल तर साठ दिवस कन्सेप्ट प्लस प्रॅक्टिस करायची, तीस दिवस पी वाय क्यू प्रॅक्टिस करायची. कन्सेप्ट प्लस प्रॅक्टिस हे आपण काल मी सांगितलं तुम्हाला कसं करायचं, तो व्हिडिओ बघून घ्या. एक ज्यावेळेस आपण बॅचला सुरुवात करू त्यावेळेस पण आपण एक परफेक्ट प्लॅन मी तुम्हाला सांगितलंच की आपल्याला कसं कसं करणार आहोत, कोणत्या पद्धतीने आपले व्हिडिओ असणार आहे. टोटल नव्वद दिवसात talathi syllabus आपल्याला कंप्लीट करायचा आहे. बॅच लावा नका लावू ही गोष्ट कन्सिडर करू शकता किंवा नाही करू शकत, ते वेगळी गोष्ट, बॅचचा विषय वेगळा आहे, बट तुमचा सिलेबस कंप्लीट होणं महत्त्वाचं आहे. ओके, चलो नेक्स्ट, स्टडी मटेरियल बुक तर तुम्हाला मी काल सांगितलं आहे. पहिले बेसिक कंप्लीट करायचं, नंतर पी वाय क्यू आणि त्यानंतर टेस्ट असेल. Concept P Y Q test, पहिले कन्सेप्ट समजून घ्यायच्या, मग पी वाय क्यू सोडवायचे आणि नंतर टेस्ट द्यायचे. आठवड्याला तुमच्या आठवड्याला एक टेस्ट तुमची झाली पाहिजे. ओके, स्टार्टर प्लॅन पहिल्या आठवड्यामध्ये ज्यावेळेस आपण सुरुवात करू काय असेल, संख्या पद्धती, त्याच्यासोबत रिजनिंगचं ऑड ऑट, टक्केवारी सोबत रिज सिरीज, अनुपात सोबत ॲनॉलॉजी, सरासरीसोबत डायरेक्शन, नफा तोटासोबत ब्लड रिलेशन, वेळ व कामसोबत कोडिंग डिकोडिंग आणि एक शॉर्ट टेस्ट चाळीस क्वेश्चनची पहिल्या आठवड्यामध्ये. या पद्धतीचा प्लॅन. बॅच नाही लावली तरी बी स्वतः तुम्ही या पद्धतीने जा किंवा तुम्हाला जे बेटर वाटेल बेसिक शिकण्यासाठी. हा, हे काय बेसिक गोष्टी आहे, जास्त टफ जाणार नाही तुम्हाला. त्यासाठी बिगिनरसाठी एक गोल्डन लाईन, मॅथ म्हणजे प्रॅक्टिस, फक्त व्हिडिओ बघून होणार नाही, प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. आणि रिजनिंग म्हणजे काय, पॅटर्न समजून घेणे. रिजनिंगमध्ये पॅटर्न समजून घ्यायचं आहे, मॅथमध्ये प्रॅक्टिस करायची. ओके, अशा प्रकारे आजचा व्हिडिओ आपला इथे संपलेला आहे. आणि ही आहे बॅचचं थोडं प्रमोशन. बघा, बॅच आवडली, डेमो लेक्चर सुरू होतील एक दोन दिवसामध्ये. जर बॅच आवडली तर कन्सिडर करू शकता. ओके, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, धन्यवाद मित्रांनो.